Pune शहरासह उपनगरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे रस्त्यांवरती पाणी जमा झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर मी आता सिंहगड रोडवरती आहे. अनेक ठिकाणी पाणी जमा झालेलं आहे. त्याचबरोबर जे ड्रेनेज लाईन आहे तेही वरती आलेलं आपल्याला पाहायला मिळतात आणि रस्त्याच्या मधोमध मोठ्या भेगा ज्या आहेत त्या या ड्रेनेज लाईनला पडलेल्या आहेत. अपघात होण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिक आपल्याबरोबर आहेत. दरवर्षी या अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यावर या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं आणि रस्त्याच्या मधोमध खड्डा आणि रस्त्यावर पाणी भरलं.
गेले अनेक वर्षापासनं हे पाऊस आला की हा नेहमीचा हिंगणे चौकामधला खड्डा आहे. दरवर्षी आम्ही रिपेअर करून घेतो आणि दरवर्षी तो मोठा पाऊस आला की बाहेर येतो. ही गेले 10-15 वर्षाची समस्या आहे. अनेक वेळा वेळोवेळी सांगूनही प्रशासनाने याच्याकडे पूर्ण ठोस उत्तर देण्याचं काम आम्हाला केलेलं नाही आहे.
पण आपण जर पाहिलं तर अजूनही रस्त्यांवरती पाणी भरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणचे स्थानिक आपले सकाळचे वार्ताहर आहेत. सिंहगड रोडवरती कुठं कुठं पाणी भरलेलं आहे, काय सगळी परिस्थिती आहे?
तसं पाहिलं तर
आपण जर बघितलं तर या ठिकाणी या सिंहगड रस्त्यावर कुठं कुठं पाणी भरलं आणि काय परिस्थिती आहे?
ह्या ठिकाणी आपल्या कुठलं ते? रोहन कृतिका या ठिकाणी पूर्ण रस्त्यावरून पाणी वाहत आहे. तसेच प्रत्येक ठिकाणी चेंबरमधून सिंहगड रस्त्यावरून पाणी वाहत आहे.
वाहतूक कोंडी होती आहे.
ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी बॉटलनेक झाल्यात आणि चेंबर खराब झाल्यामुळं कॉर्पोरेशनवाले असे हे लावतात म्हणजे.
नक्की चेंबर खराब झालेले आहेत आणि रस्त्यांवरती पाणी जमा झालेलं आहे.
या पुलाच्या कामामध्ये रोडचं हे करताना त्यांनी चेंबरचं झाकणच त्याचं कॉन्क्रीट करून बुजून टाकलेले आहे.
पण आता पावसाळ्यात पाणी भरायला लागले, एकाच पावसात ही परिस्थिती आहे.
या अशी दरवर्षीच परिस्थिती अशी चेंबरवर येतं त्याचं दरवर्षी. तर याच्याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.
की प्रशासनाने लक्ष द्यावं अशी मागणी होती. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांवरती ठिकठिकाणी पाणी जमा झालेलं आहे. वाहतूक कोंडी जी आहे ती या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतीये. त्यामुळं अपघात होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बॅरिगेट जे आहे किंवा बाकडं जे आहे ते टाकण्यात आलेले आहेत आणि प्रशासनाकडून कुठलीही खबरदारी जी आहे ती अजून घेण्यात आलेली नाहीये. कॅमेरा सुमित भोसले, सागरावर, Saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.